तुम्ही चार चौघांमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या मित्रपरिवारामध्ये असता तेव्हा तुम्ही अगदी आत्मविश्वासाने त्यांच्यासमोर बोलता. पण जेव्हा हेच विचार स्टेजवरतून आत्मविश्वासाने मांडण्याची वेळ येते तेव्हा मात्र आपली बोबडी वळायला लागते, आपले हातपाय थरथरायला लागतात, आपल्याला घाम फुटायला लागतो, हृदयाची वेगाने धडधड वाढायला लागते. आपण बोलताना चुकलो तर लोक काय म्हणतील, मी मध्येच अडकलो तर, मी ज्या गोष्टींची तयारी केलेली आहे त्या गोष्टी मला वेळेवरती आठवल्या नाही तर, अशा अनेक गोष्टींच्या विचारानं आपण पूर्णपणे गळून जातो आणि स्टेजवरती उभं राहून हजारो श्रोत्यांच्या समोर धाडसाने भाषण व सूत्रसंचालन करण्याचं आपलं स्वप्न हे स्वप्नच राहतं, ते कधी सत्यात उतरतच नाही. पण हे वक्तृत्वाचे, सूत्रसंचालनाचे अर्धवट स्वप्न गेली अनेक वर्षांपासून सोबत घेऊन फिरणाऱ्या त्या प्रत्येकासाठी Dnyanamrut Academy च्या वतीनं special 2 days anchoring training program अर्थातच 2 दिवसीय स्पेशल सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षण आपण आयोजित केलेलं आहे. हे प्रशिक्षण सुट्टीच्या दिवशी होणार आहे, म्हणजे शनिवार दिनांक 12 जुलै व रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी सकाळी 10 पासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत हे प्रशिक्षण असणार आहे. आजपर्यंत जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड, मावळ, पुरंदर, सोलापूर, शिक्रापूर एवढंच काय तर पारनेर, पिंपरी चिंचवड, भोसरी व मुंबई अशा विविध ठिकाणांहून या 2 दिवसीय प्रशिक्षणाला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला. मला आशा आहे की तुम्ही स्वतःला घडवण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी नवं करू पाहण्यासाठी या 2 दिवसीय स्पेशल सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षणात नक्कीच सहभागी व्हाल. खाली दिलेल्या 7420854805 या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करून आपला प्रवेश आजच निश्चित करा. धन्यवाद.